तुमच्या मताशी सहमत आहे आम्ही एकदा ऑफिस हाची कृपा दादांची अरे आपण तुम्ही हे मान्य करायला पाहिजे होते ना तुम्ही होतो आम्ही बी होतो सगळे होतो शंभर टक्के आपण कधी असं केलंय का पवारचा जो प्रकार झालाय त्या मताशी सहमत नाही असा प्रकार पुन्हा होता नाही होता कामाने हे मी ते मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कल्चर नाही आजही पवार काय सांगा अरे ना दादा मानत नाही का मी पत्रकारांशी बाईट देत असताना काही तीन चार लोकांनी तो उद्योग केला मी क्लिअर कट सांगितलं असला प्रकार खपून घेतला जाणार नाही हे क्लिअर कट मी सांगितलं कारण की मागच्या सात महिन्यामध्ये पण चुकीच्या घोषणा होऊन दिल्या नाही आम्ही गोष्टी काय कारण काय की चोवीस वर्ष एका दिवसात शंभर टक्के अरे मी दोन्ही बाजूनी हे पाळलं पाहिजे माझ्या भाऊ असतील किंवा आम्ही दोन्ही कार्यकर्त्यांना चुकीची घोषणा नको चुकीचे आरोप नको आपण आपलं नाही का आपण आपले जे काही ध्येय आहे का विचार घेऊन ये ते लोकांपर्यंत जावं जाऊ दे नका विचार मागे कदम